हिंदुस्थानी स्वातंत्र्याचे खंदे पुरस्कर्ते, हिंदुस्थानी स्वातंत्र्याचे खंदे पुरस्कर्ते, धर्मवीर कर्मवीर, धर्मवीर कर्मवीर, हिंदू धर्मरक्षक श्रीमान भागोजी शेठ कीर यांचा, हिंदू धर्मरक्षक श्रीमान भागोजी शेठ कीर यांचा स्वातंत्र्याचे खंदे पुरस्कर्ते, स्वातंत्र्याचे खंदे पुरस्कर्ते, हिंदू धर्मरक्षक महामानव.
रत्नागिरीचं देऊळ असू दे, प्रत्येकाची त्यांनी प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. मंदिराचा जीर्णोद्धार त्यांच्या हस्ते झालेला आहे. नवीनचंद्र बांदिवडेकर आणि अविनाशजी महाराज यांना विनंती आहे, कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. साहेब देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. प्रकाश मयेकर सर यांना विनंती आहे, त्यांनी कृपया व्यासपीठ.
दैनिक Prabhat Samachar लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या बरोबर अखिल भारतीय भंडारी समाजाचे अध्यक्ष माननीय नवीनचंद्र बांदिवडेकर सर आहेत. त्याचबरोबर रत्नागिरीचे तालुका अध्यक्ष आपले राजूजी कीर आहेत, ज्यांनी या सर्व भंडारी समाजाचे एक चांगल्या प्रकारचं अधिवेशन भरलं होतं आणि सर्व भंडाऱ्यांना एकत्र करून काहीतरी मार्ग काढावा ह्यामधून आणि लोकांपर्यंत भंडारी समाज काय हा लोकांच्या तळागाळात पोहोचला पाहिजे यासाठी त्यांनी पण प्रयत्न केले होते. आजच्या या शुभदिनी ज्यांनी हिंदू रक्षक भागोजी सेठ कीर यांनी जी हिंदू स्मशानभूमी अखंड या महाराष्ट्राला दान केली आणि अखंड महाराष्ट्रामधून, अखंड देशामधून, अखंड वर्ल्डमधून आलेले लोक या भूमीमध्ये दफन होतात, त्यांचं कार्य या भूमीमध्ये होतं. आज आपण जाणून घेऊ की नवीनचंद्र बांदिवडेकर सरांकडून की भागोजी शेठ कीर यांच्याविषयी काय सांगाल आणि आतापर्यंत तुम्ही त्यांच्या पाठपुरावा करत असलेला आढावा हा सांगा.
हिंदू धर्मरक्षक भागोजी शेठ कीर हे त्यांना उपाधी जी आहे ते पाचलेगावकर महाराज, राष्ट्रीय संत पाचलेगावकर महाराज यांनी दिलेली आहे. कारण आपण सगळे कोरोनातनं वाटवलेले आपण सगळे लोक आहोत, जे आता आपण सर्व्हायव्हर ऑफ कोरोनाचे आहोत. जसा 100 वर्षापूर्वी प्लेगची साथ आलेली आणि तेव्हा पण अशी शेकडोनी लोक मरायची आणि आजची मुंबई आणि तेव्हाच्या मुंबईत भरपूर फरक होता. 7 बेटांची मुंबई होती, आता बेटं राहिलीच नाहीत, सगळी मुंबई भर टाकून टाकून एक झालेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी स्मशानभूमी आहे. त्यामुळे शेकडो काय हजारो मत एका टाइम प्रेत झाली तरी ती वेगळ्या वेगळ्या स्मशानभूमीमध्ये जाळली जातात. पण तेव्हा फक्त एकच स्मशानभूमी होती, ती म्हणजे गिरगावची चंदनवाडी.
आणि अशा वेळेला शेकडो जेव्हा हिंदूची प्रेतं व्हायची, त्यांची जाळण्याची व्यवस्था नसल्यामुळे सगळे संत महात्मे आणि त्यावेळेचे जे समाजसेवक आमच्यासारखे होते ते भागोजी शेठकडे गेले आणि त्यांनी त्यांच्याकडे मागणी केली की साहेब आता हे तुम्हीच आम्हाला ह्याच्यातनं बाहेर काढू शकता, कारण ते खरोखर ते हिंदू धर्मरक्षक होते. त्यांनी हा जो भूखंड जिथे आज आपण उभे आहोत ही त्यांनी खरेदी केलेली 9 एकर भूखंड आहे हा, म्हणजे चैत्यभूमीपासून ते महापौर बंगल्यापर्यंत हा जो प्लॉट आहे याच्यात बरेचसे इमारती आणि हे सगळे गोष्टी आहेत. तिकडे नाना नानी पार्क आहे, महात्मा गांधी स्विमिंग पूल आहे, सावरकरांचं स्मारक आहे, अनेक अनेक त्याच्यामध्ये भाग करून त्याच्यानंतर ते दिले. महापौर बंगला आहे, बाळासाहेबांचं स्मारक त्याच्यात येते. तर हे सगळे जे गोष्टी आहेत हे ह्या पवित्र भूमीमध्ये आहेत. पवित्र एवढ्यासाठीच कारण ज्याचा जन्म शिवरात्रीचा आहे, ज्यांचा मृत्यू शिवरात्रीचा, असे पावन माणूस आपला या हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी त्यांनी हे काम केलं. त्याचबरोबर ते देशाचं संरक्षण करण्यात सुद्धा त्यांचं रक्षण, हे देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात सुद्धा त्यांचं मोठं योगदान आहे. ते सावरकरांबरोबर त्यांचं जे काम झालेलं आहे त्या कामामध्ये त्यांनी प्रचंड काम सावरकरांबरोबर केलेलं आहे. पण जे उजव्या हाताने केलेलं दान हे डाव्या हाताला माहीत पडत नव्हतं, असं भागोजींचं काम होतं. म्हणजे इथेच कमवलं आणि इथेच सगळ्यांना दिलं, असं एकमेव कर्म दानवीर आहेत ते म्हणजे भागोजी शेठ कीर. कर्णानंतर कोणाचं नाव घेतलं जातं तर ते भागोजी शेठ कीरांचं. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जर धर्मरक्षक कोण असेल तर भागोजी शेठ कीर असेल. जर भागोजी शेठ कीरांनी हा भूखंड जर दान केला नसता तर ब्रिटिशांची राजवट होती, आज आम्ही कोणी तुम्हाला हिंदू सापडलो नसतो. आम्ही आमचा धर्म परिवर्तन केला असता आमच्या पूर्वजांनी आणि दफनमध्ये आपली भूमिका गेली असती. आज आम्ही ख्रिश्चन किंवा हिंदू किंवा मुस्लिम अशा पद्धतीने आम्ही राहिलो असतो. तर हे पवित्र कार्य 100 वर्षापूर्वी जे केलंय त्याची आठवण जग विसरलाय, हिंदू विसरलाय, तर त्या हिंदूंना कळलं पाहिजे की हा केवढा मोठा दानवीर होता ज्यांनी हिंदूंचं रक्षण केलं त्यावेळेला. म्हणून आज आम्ही हिंदू आहोत, अभिमानाने सांगतो हिंदू आहोत. म्हणजे जे काय आता आपण आहोत ते भागोजींमुळे आहोत, हे सांगण्यासाठी, आठवण करण्यासाठी या पवित्र दिवशी शिवरात्रीच्या रात्री त्यांचा जन्म मृत्यू असलेल्या दिवशी त्यांची आठवण काढण्यासाठी आपण सगळे जमतो.
सर, भागोजी सेठ किरांचं एक मोठं प्रशस्त असं टॅच्यू व्हावा, त्याचबरोबर भंडारी समाज भवन व्हावं, यासाठी तुम्ही पाठपुरावा करत आहेत आणि त्याचा रूपरेषा आतापर्यंत काय आहे?
काय झालं, मागच्या टर्मला शिंदे सरकार जे होतं त्याच्यात दीपक केसरकर हे पालकमंत्री होते मुंबईचे. तर त्यांच्याकडे आम्ही प्रत्येक वेळेला आमच्या विनंत्या व्हायच्या, आम्ही विनंत्या सगळ्याच आमदार खासदार पासून सगळ्यांना करत आलो, मंत्र्यांपासून. पण दीपक केसरकरांना भागोजी शेठ कीर माहिती होते, ते कोकणातले आहेत, त्यांचं कार्य माहिती होतं. त्यांनी शिंदे साहेबांकडे आमचा प्रस्ताव घेऊन गेले आणि मागणी केली आणि त्यांनी उचलून धरली. त्यामुळे आम्हाला भागोजी शेठ कीर यांचं स्मशानभूमीच्या दारात समोरचा जो प्लॉट आहे 400 स्क्वेअर मीटरचा, तो आम्हाला देण्यात आलेला आहे या स्मारकासाठी, भागोजी शेठ कीरांच्या स्मारकासाठी. त्याचबरोबर 20 कोटी रुपयाची तरतूद करून मुख्यमंत्र्यांनी तरतूद केलेली आहे, पण ते बीएमसीच्या फंडात त्याला दिलेली आहे. तर त्याच्यासाठी आमचे जे पत्रव्यवहार कागदपत्र जे आहे त्याच्यासाठी जे प्रोसेस आहे ते आमचा अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ आणि आपली स्मृती समिती आहे, भागोजी कीर स्मृती समिती, आम्ही मिळून ते सगळं काम पुढे नेतो आहोत. लवकरच पुढच्या वर्षी त्याचा काय फाउंडेशन स्टोन वगैरे घातलं जाईल, त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना आम्ही परत बोलूच. तर आता हे पवित्र माणसाचं आठवण काढण्याचा हा दिवस आहे. आज पवित्र दिवशी त्यांचं निधन पण झालेलं आहे, पण त्यांचा जन्म झालेला आहे याचा आम्हाला उत्साह वाटतो. आणि माझ्याबरोबर राजू कीर आहेत, रत्नागिरी तालुक्यात आलेले. तर हे आमचे तिकडचे जिल्हा संपर्क प्रमुख आहेत आणि आम्ही खांद्याला खांदा लावून या भागोजी शेठ किरांचं काम करत असतो. तर माझ्या मते तुम्ही त्यांनाही त्यांचंही मनोगत घ्यावं.
सर, राजूजी कीर सर, काय सांगाल की तुम्ही एक अधिवेशन पण भरवलं होतं, त्यामुळे अनेक आपले भंडारी समाजाच्या बांधवांना एकत्र केलं होतं. त्यांच्या जडणघडणपासून, त्यांच्या उद्योगधंद्यापासून तुम्ही ते तिथे प्रश्न सरकारपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलात आणि चांगली गोष्ट आहे, आजच तुम्ही पुण्याला जाऊन काल तुम्ही त्यांच्या पाठ्यपुस्तकामध्ये एक धडा यावा आणि लोकांना भागोजी सेठ कीर कसे होते, ते दानशूर कसे होते आणि ते हिंदू रक्षक कसे आहेत या संदर्भात तुम्ही बऱ्याचशी चर्चा शासनाबरोबर करत आहे, त्याचा पाठपुरावा करत आहे. संदर्भ ह्याविषयी काय सांगाल किंवा पतित पावन मंदिराविषयी थोडक्यात काय सांगाल?
स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जेव्हा वेळेला स्वातंत्र्यवीर सावरकर हे रत्नागिरीमध्ये नजरकैदेमध्ये होते, तर त्यांना ब्रिटिश सरकारने दोन कामं सुचवलेली होती. एक म्हणजे कैद्यांचं पुनर्वसन आणि दुसरं म्हणजे स्पृश्य अस्पृश्यता भेदभाव मिटवा. तर सावरकरांनी पार्टी पॉलिटिक्स मध्ये भाग घ्यायचा नाही आणि स्पृश्य अस्पृश्यता भेदभाव मिटवण्याचं काम हाती घ्यायचं या अटींवर त्यांनी काम स्वीकारलं होतं. आणि रत्नागिरीतल्या विठ्ठल मंदिरामध्ये त्यांनी सभा लावली होती. स्पृश्य अस्पृश्यता भेदभाव मिटवण्यासाठी आपल्याला अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश द्यायचा, परंतु त्यावेळच्या कर्मठ लोकांनी त्यांच्यावर दगडी वर्षाव केला आणि त्यांचं डोकं फोडलं आणि ते विठ्ठल मंदिरातील घंटेखाली ते रक्तबंबाळ होऊन पडले होते. त्यांचे सहकारी डॉक्टर महादेव शिंदे हे त्यांना घेऊन गेले आणि त्याच्यानंतर हे काम कोण आपल्या बरोबर करून करेल, तर त्यांनी सांगितलं एकच व्यक्ती अशी आहे रत्नागिरीमध्ये की त्यांच्या शब्दाला प्रचंड वजन आहे आणि ते स्वतःसाठी त्यांनी स्वतःला मूर्तीपूजा करता यावी, शंकराची पूजा करता यावी म्हणून त्यांनी स्वतःसाठी भागेश्वर मंदिर बांधलेलं आहे. तर ते आपल्याला अस्पृश्यांना एकत्र करण्यासाठी नवीन मंदिर बांधून देतील. त्यांची जेव्हा वेळेला भेट घालून दिली तेव्हा त्यांनी सांगितलं, शेठजी तुम्ही स्वतःसाठी मंदिर बांधलं, परंतु अस्पृश्यांना तुम्ही मंदिरात प्रवेश कसा देणार? तर म्हणाले त्याच्यासाठी मी मंदिर बांधून देईन. आणि त्यांनी रत्नागिरीमध्ये 1929 साली 6 गुंठे जागा 21,000 रुपयाला खरेदी करून त्यांनी त्याच्यावर 71,572 रुपये खर्च करून देशातलं पहिलं पतित पावन मंदिर बांधलं. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये कुठल्याही मोठमोठ्या संस्थानांनी अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश देऊ शकला नव्हता किंवा तसा विचार करू शकला नव्हते, परंतु स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विनंतीवरून भागोजी शेठ कीरनी हा देशामध्ये फार मोठी क्रांती केली आणि देशामध्ये ही यशस्वी क्रांती करणारे भागोजी शेठ कीर हे पहिले यशस्वी क्रांतिकारक ठरले. आणि त्यांनी त्यांनी जे ह्या मंदिरामध्ये पतित पावन मंदिर जे शंकराचार्यांच्या हस्ते त्याचं कलशारोहण झाला 24 फेब्रुवारी 1931 आणि त्या दिवशी सर्व स्पृश्य अस्पृश्य भेदभाव मिटवत हिंदू धर्म की जय असा नारा देत सर्व स्पृश्य अस्पृश्याने एकत्र येत सहभोजन घडवलं, मूर्तीपूजा केली आणि त्याचे पडसाद संपूर्ण देशभर उमटले. पंजाब पासून मद्रासपर्यंत अशा भोजनावली घडल्या आणि देशातील आपले सगळे बांधव स्पृश्य अस्पृश्य भेदभाव मिटवून देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये एकत्र आले आणि देशाच्या लढ्याची क्रांती ही तीव्र झाली आणि पुढे 4 वर्षामध्ये आपल्या ह्या पतित पावन मंदिराच्या ऐतिहासिक या कामगिरीमुळे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. क्रांतिकारकांना पुस्तकातून रिव्हॉल्वर पाठवायची असू देत, अगर कुठलंही मोठं काम करायचं असू देत, भागोजी शेठ कीर हे रत्नागिरीच्या स्मशानभूमीपासून अगदी दिल्लीच्या हिंदू महासभेच्या इमारतीपर्यंत सगळीकडे त्यांचा हातभार लागला होता. बिकानेर पासून गोकर्णपर्यंत त्यांनी विहिरी खणल्या होत्या, अस्पृश्यांना पाणवठे दिले होते. अशा पद्धतीचं काम त्यांनी शाळा, देवळं, धर्मशाळा, गोशाळा, अनाथ आश्रम असे अनेक ह्या बांधल्या, इमारती बांधल्या आणि त्याचं लोकार्पण त्यांनी आपल्या हाताने केलं आणि हिंदू धर्माच्या एकीकरणासाठी त्यांनी फार मोठा वाटा उचलला आणि त्याच्यामुळे ते हिंदू धर्म रक्षक होते आणि त्यांची आठवण ही आज महाशिवरात्रीला, त्यांचा जन्म सुद्धा महाशिवरात्रीला आणि त्यांचं निधन पण महाशिवरात्रीला, या निमित्ताने आज या ठिकाणी त्यांचं पुण्यस्मरण करण्यासाठी आज या ठिकाणी सगळे बांधव आलेले आहेत. सगळे 18 पगड जातीचे, 12 बलुतेदार, भंडारी समाजाचे सर्व बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि आज ते भागोजी कीर यांच्या प्रती आपली आदरांजली व्यक्त करण्यासाठी इथे आलेले आहेत.
राजूजी कीर अखंड म्हणजे जेवढ पूर्ण भारतभर आपले भंडारी बांधव आहेत, त्यांना काय संदेश आज द्याल की ह्या निमित्ताने की आपण एकत्र काय यायला पाहिजे?
देशभरातील भंडारी बांधव आहेत, 14 राज्यांमध्ये भंडारी पसरलेला आहे. कोकणच्या गोव्याच्या किनारपट्टीपासून तर पूर्ण पालघरपर्यंत या कोकणामध्ये संपूर्ण किनारपट्टीवर भंडारी वसलेला आहे. भंडारी समाजाने आता ओळखायला पाहिजे की आपल्या महामानवाचं, या देशातल्या महामानवाचं कार्य पुढे न्यायचं असेल तर आपल्याला नेतृत्व मानलं पाहिजे. आणि बांदिवडेकर साहेब, नवीनचंद्र बांदिवडेकर हे जे गेली 21-22 वर्ष 2 तप काम करतायत आणि समाजासाठी आपलं योगदान देत आहेत, कुठला निस्वार्थीपणाने ते आपलं काम करतायत, तर सगळ्यांनी त्यांचे हात बळकट करण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. ज्यांना आर्थिक दान देता येईल त्यांनी आर्थिक दान द्यावं, ज्यांना आपला वेळ देता यावा त्यांनी वेळ देता यावा दिला पाहिजे, ज्यांच्याकडे बुद्धी आहे त्यांनी बुद्धी दिली पाहिजे आणि ज्यांच्याकडे लेखणी आहे त्यांनी त्या लेखण्याचं काम केलं पाहिजे आणि आपल्या समाजाचं काम पुढे नेलं पाहिजे. भागोजी शेठ कीर हे समाजाचं दैवत आहे, तर त्यांचं काम करणे हे आपली पूजा करण्यासारखं आहे आणि त्या पद्धतीने भंडारी समाजाने एकत्र यावं आणि एकत्र ह्या भागोजी शेठ कीरांचं कार्य पुढे न्यावं.
बोलायचंय? बोला काका, तुम्ही हात सोडा.
आहे आणि त्या परिवाराच्या वतीने अखंड भंडारी समाजात हार्दिक शुभेच्छा. मी श्रीवरणचा आहे.
Thank you.
कुठचेही प्रोग्राम असू दे किंवा भागोजी सेठ किरांचे प्रोग्राम असू दे, आपण व्यासपीठावरती दिसताच दिसता, याचं एक वैशिष्ट्य काय आहे आणि तुम्ही प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित आहात आणि तुमचे भाषण पण मी बरेचसे ऐकलेले आहे, काय सांगाल आजच्या या शुभ प्रसंगी, शुभ दिवशी?
कसं आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या धर्मामध्ये आपण आहोत कोकणस्थ, आपण राहतो मुंबईमध्ये आणि कसं आहे की साधू संतांचं काम आहे की प्रत्येक धार्मिक गोष्टीला जिथे लोकांचं हित आहे, ज्या गोष्टीला लोक हितात घेऊन पुढे चालतात. आता भागोजी शेठ म्हटलं की तर हे मोठे दानशूर आज ज्या भूमीवर आपण उभे आहोत, आज त्यांनी एवढं मोठं दान करून लोकांच्या सुविधा वाढवल्या आहेत, लोकांना दान करून आज मोठं केलेलं आहे, त्या लोकांना ती जाणीव झाली पाहिजे. सावरकरांनी धर्माचं रक्षण केलंय आणि आमचं कामच आहे, आम्ही असो किंवा अदरवाईज कुठले साधू संत असो, त्यांनी ह्या गोष्टीला प्राधान्य देऊन आपला वेळ देऊन तिथे सहकार्य केलं पाहिजे. आणि प्रत्येक धर्माच्या माणसाचं काम आहे की अशा संतांना, अशा महान योगींना आपला वेळ देऊन त्याच्यामध्ये आपली विचार क्षमता मांडून लोकांपर्यंत पोहोचवावी. म्हणून प्रत्येक कार्यक्रमाला असतो, ह्याच्या पुढे असणार, जोपर्यंत माझा कार्य आहे तोपर्यंत याच्यासाठी मी कार्य वेळ देत राहणार.
Thank you. अजून सर काय सांगाल की तुम्ही मागच्या वेळेला एक तुमचं लेक्चर ऐकलं होतं, तुम्ही पण सांगितलं की माझी आई किंवा वडील भंडारी समाजाचे आहेत आणि आम्ही सर्व भंडारी आहोत.
आई माझी भंडारी, बरोबर.
एक सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही भंडारी समाजाचे कार्य महान आहे, लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. एक वेळी ब्रिटिशांच्या काळामध्ये पण भंडारी हा या महाराष्ट्राचा, या देशाचा रक्षक होता. हा पोलीस यंत्रणा आजची जी आहे ती भंडारी तिथे वेळी सांभाळत होता किंवा भंडार जे दान आहे म्हणजे भंडार कोटा आहे हा सर्व शिवाजी महाराजांचा आम्ही सांभाळत होतो. असं आमचे मायनक भंडारी जे आहेत त्यांनी कुठेही असं एक युद्ध हरलेलं नाही, पण आमच्या जे रक्षक आहेत किंवा आमचे जे नवतरुण आहेत यांनी पुढे येऊन अशा प्रकारचं महान कार्य करायला पाहिजे, यासाठी काय सांगाल?
कसं असतं की भंडारी म्हटल्याच्या नंतर मी मगाशीच म्हटलं की आपण मुंबईचे आहोत आणि मूळ आपण कोकणातले आहोत एकंदरीत. आणि कसं आहे की आपल्या युवांसाठी कसं असतं, प्रत्येक गोष्टीमध्ये लोक राजकारण करत असतात. तर असं माझं मत आहे की भंडारी समाज हा राजकारणी नाहीये, हा सामाजिक समाज आहे. की भंडारी समाजाचं दैवत भागोजी शेठ कीर आहे आणि कुठली जातपात न बघता प्रत्येक गोष्टी दान केलेल्या आहेत. का तर त्या गोष्टीचा उपभोग सगळ्यांना घेता आला पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या भंडारी समाजाचे युवक आहेत त्यांचा विचार प्रत्येक क्षेत्रातल्या राजकीय पक्षाने केला पाहिजे. की कसं आहे की ज्या दानशूर वीरांनी आज एवढं मोठं दान करून समाजाचं नाव मोठं केलंय त्यांचेच आपण चिन्ह कुठेतरी आहोत आणि आपली पुत्र त्यांचेच चिन्ह आहे. त्यामुळे जर सगळे एकत्र आले तर हे शक्य होऊ शकतं आणि मुलांची प्रगती होऊ शकते, बेरोजगारी मिळू शकतो आणि आपला भंडारी समाजाच्या मुलांचं भवितव्य पुढे वाढू शकतं. त्याकरता आपण एकत्र येणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
सर बोला 2 मिनिटं. सिद्धिविनायक मंदिराचे अध्यक्ष पण राहिलेले आहेत आणि त्यावेळी लोकांना बऱ्याच प्रकारचं सहकार्य लाभलेलं आहे. जरी प्रत्यक्ष तुमच्याबरोबर आम्ही चर्चा नाही केली होती इतके वर्ष, पण फोनवरून आमची कामं होत होती आणि आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य मिळालं. आम्हाला अभिमान आहे की आम्ही भंडारी असल्याचं आणि आपण पण भंडारी असल्याचं. काय सांगाल आज?
हिंदू रक्षक भागोजी शेठ कीर साहेबांचा आज जन्मदिवस आहे आणि महाशिवरात्री आहे. मी तर एकच सांगेन फक्त की प्रत्येक भंडारी हा दानशूर आहे. प्रत्येक भंडाऱ्याच्या मनामध्ये लोकांबद्दल आदर असतो. आता आज नवीन बांदिवडेकर आणि आमचे राजू कीर रत्नागिरीचे, हे दोघे भंडारी समाजासाठी आणि भागोजी कीर साहेबांचं हे जे काही कार्य आहे ते कार्य संपूर्ण देशभर न्यायला पाहिजे. कारण हे हिंदू रक्षक आमच्या समाजामध्ये जन्मले हे आम्हाला दाखवायला पाहिजे आणि त्याच्यासाठी हे जे काय कार्य करतायत नवीन बांदिवडेकर, आम्ही सगळे त्यांच्या मागे आहोत. आणि याच्यासाठी जे काही तन मन धन जे काही लागेल ते आम्ही द्यायचं त्यांना आम्ही त्यांना हे प्रॉमिस केलेलं आहे. आणि मी तर काय तुम्हाला काय जास्त मी बोलत नाही की 10 वर्ष सिद्धिविनायकचा अध्यक्ष म्हणून जे काही दान केलं आहे सिद्धिविनायकच्या माध्यमातून हे फार महान मोठं आहे. पण आपण जसं भागोजी कीर साहेब दान करत होते पण ते एका हाताने दान करत होते, दुसऱ्या हाताला कळत नव्हतं. तसंच आमचा सगळ्या भंडारी समाज हा असाच आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे आज जमलेलो आहोत. आणि असंच तऱ्हेने आम्हाला भंडारी समाजाच्या महाराष्ट्रामध्ये जेवढं जास्त जे काय करता येईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच आज आपल्या बरोबर भंडारी समाजाचे अनेक असे नेते आहेत जे कार्यकर्ते आहेत आणि हा भंडारी समाजाचा हा जो वंश पुढे चाललेला आहे, भागोजी कीर पासून असू दे किंवा वयाच्या 12व्या वर्षी रत्नागिरी सोडल्यानंतर ह्या मायानगरीमध्ये कोणाचीही ओळख नसताना एका जहाजाच्या माध्यमातून एका तांडेलाची मदत घेऊन जो मुंबईला पोहोचलेला एक छोटासा बाळ आज ह्या मुंबईचा मॅनेजमेंट गुरु पण आहे, दानशूर आहे, अनेक धर्मशाळा, गोशाळा, गोरक्षक आणि धर्मरक्षक, हिंदू रक्षक असा बनलेला मानव, ह्याचा इतिहास लोकांपर्यंत आजपर्यंत पोहोचलेला नाही आणि सर्व भंडारी बांधवांनी तो इतिहास पोहोचवावा आणि तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आजचा एक पवित्र असा दिवस आहे, ज्या व्यक्तीची ज्या दिवशी जन्म आणि मृत्यू एका दिवशी, अशी महाशिवरात्र पवित्र, नक्कीच शंकर भगवानांचा हात त्यांच्यावरती असेल आणि जर हिंदू बांधवांनी आणि जर भंडारी समाजाने त्यांची गंगा जर पोहोचवायचा प्रयत्न केला तर नक्कीच अखंड महाराष्ट्रामध्ये आणि आता जे चाललेलं राजकारण आहे याच्यात नक्कीच बदल होईल. प्रत्येक व्यक्तीमध्ये दानशूर ही दानता असली पाहिजे. आकाशाला गवसणी घालण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला आहे, लोकांपर्यंत सोडलाय, ना भूतो ना भविष्य अशी व्यक्ती कधी होणारही नाही आणि यापुढे घडणारही नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.